नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो तर मित्रांनो आज जो काही झालेला पेपर आहे त्या पेपरमधील आपल्याला या ठिकाणी सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडी यावरचे प्रश्न पाहायचे आहे. कोणकोणते प्रश्न आले होते ते आपल्याला या ठिकाणी आजच्या सेशनमध्ये पाहायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचं सेशन आपल्यासाठी या ठिकाणी असणार आहे. प्रश्न पाहूया कशा पद्धतीने आपल्याला विचारले होते. ओके, भारताची पहिली महिला अंतराळवीर कोणती होती असा प्रश्न विचारला होता. तर मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? ऑप्शन अ कल्पना चावला. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे आपल्याला काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करायचं आहे. प्रश्न पहा, या ठिकाणी आपल्याला विचारलं होतं की पहिला अंतराळवीर भारताचे कोणते होते, भारतीय वंशाचे. तर कल्पना चावला हे भारतीय वंशाचे पहिला पहिल्या महिला अंतराळवीर होत्या मित्रांनो. त्यांचा जन्म हरियाणातील कर्नाल येथे झाला होता. ओके, लक्षात ठेवायचं आहे. जन्म जन्म कोणत्या राज्यात? हरियाणामध्ये आणि कर्नाल या ठिकाणी झाला होता, लक्षात ठेवायचं आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. दोन नंबरचा प्रश्न. प्रश्न काय आहे बघा, मेक इन इंडियाचा उपक्रम कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय दोन, दोन हजार चौदा. मेक इन इंडिया उपक्रम कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला तर दोन हजार चौदा आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. बघा यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. मेक इन इंडिया हा उपक्रम पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी भारताच्या पंतप्रधानांनी सुरू केला, ज्याचा मुख्य उद्देश भारताला उत्पादन क्षेत्रातील एक जागतिक केंद्र बनवणे हा होय. ओके, लक्षात ठेवायचं आहे. मेक इन इंडिया हा उपक्रम कधी सुरू झाला तर मित्रांनो पंचवीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी सुरू झाला, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न बघा काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणता रक्तगट युनिव्हर्सल डोनर म्हणून ओळखला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क, ओ निगेटिव्ह. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, ओ निगेटिव्ह रक्तगट कोणत्याही व्यक्तीला रक्त देऊ शकतो, कारण या रक्तगटात ए, बी किंवा आर एच अँटीजेन नसतात, त्यामुळे त्याला युनिव्हर्सल डोनर असे म्हणतात. का म्हणतात युनिव्हर्सल डो डोनर? तर त्या रक्तगटात मित्रांनो ए, बी किंवा आर एच अँटीजेन्स नसतात, म्हणून त्याला युनिव्हर्सल डोनर असे म्हणतात. ओके, चार नंबरचा प्रश्न पाहूया. प्रश्न पहा काय दिलेला आहे, भारतातील कोणत्या राज्यात हॉर्नबिल महोत्सव साजरा केला जातो? बघा, हॉर्नबिल महोत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय ब, नागालँड या ठिकाणी हॉर्नबिल महोत्सव साजरा केला जातो. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, हॉर्नबिल हा जो महोत्सव आहे दरवर्षी एक ते दहा सप्टेंबर या दरम्यान नागालँडमध्ये साजरा केला जातो. हा नागा संस्कृती आणि परंपरेचे प्रदर्शन करणारा एक महोत्स महत्त्वाचा महोत्सव आहे. ओके, चला पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ओके, दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करायचं आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता मित्रांनो. प्रश्न असा आहे बघा, संयुक्त राष्ट्रसंघाचे म्हणजेच आपण त्याला शॉर्टमध्ये यू एन ओ म्हणतो, याचं मुख्यालय कुठे आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क, न्यूयॉर्क या ठिकाणी संयुक्त राष्ट्रसंघाचे मुख्यालय आहे. त्याला यू एन ओ आपण असे म्हणत असतो. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, संयुक्त राष्ट्रसंघाचे मुख्यालय अमेरिकेतील न्यूयॉर्क या शहरात आहे. लक्षात ठेवा, अमेरिकेतील न्यूयॉर्क या शहरात संयुक्त राष्ट्रसंघाचे मुख्यालय आहे, ज्याची स्थापना चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी झाली होती. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, नोट करून ठेवायचं मित्रांनो. त्याच्यानंतर सहा नंबरचा प्रश्न बघा काय विचारला होता, डिस्कवरी ऑफ इंडियाचे हे पुस्तक कोणी लिहिले? बघा, डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक कोणी लिहिले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक लिहिले. ओके, यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक भारताचे पहिले पंतप्र पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे छेचाळीस या काळात अहमदनगर काय दिलेलं आहे, अहमदनगर किल्ल्यातील कारागृहात असताना त्यांनी लिहिले मित्रांनो. अहमदनगर जिल्ह्यातील असं आहे या ठिकाणी, किल्ला नाही आहे, अहमदनगर जिल्ह्यातील कारागृहात त्यांनी लिहिले. ओके, कोणते पुस्तक तर डिस्कवरी ऑफ इंडिया कोणी लिहिले? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. कधी तर एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे छेचाळीस या कालखंडात त्यांनी लिहिलेले आहे मित्रांनो. ओके, जिल्हा लक्षात ठेवायचा आहे अहमदनगर. ओके, चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सातवा प्रश्न बघा काय दिलेला आहे, प्रकाश संश्लेषण याला इंग्रजीमध्ये फोटोसिंथेसिस म्हणतो मित्रांनो. प्रक्रियेत झाडे कोणता वायू वापरतात?
प्रकाश संश्लेषण प्रक्रियेत झाडे कोणत्या वायू वापरतात? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क, कार्बन डायऑक्साईड. ओके, यालाच आपण सी ओ टू म्हणतो मित्रांनो. ठीक आहे, कार्बन डायऑक्साईड. ओके, चला यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. प्रकाश संश्लेषणाच्या प्रक्रियेत झाडे कार्बन डायऑक्साईड वायू आणि पाणी वापरून सूर्यप्रकाशाच्या मदतीने स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात आणि ऑक्सिजन हा वायू बाहेर टाकतात. बघा, महत्त्वाचा पॉईंट आहे. प्रकाश संश्लेषणाच्या प्रक्रियेत झाडे हे कार्बन डायऑक्साईड वायू आणि त्याच्यासोबत पाणी हे वापरून सूर्यप्रकाशाच्या मदतीने ते स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. म्हणजे याच्या मदतीने काय तयार करतात मित्रांनो, तर कार्बन डायऑक्साईड. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, कार्बन डायऑक्साईड वायू आणि त्याच्यासोबत पाण्याची क्रिया म्हणजे plus H H two O. ठीक आहे, त्याच्या मदतीने काय करतात ते स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात आणि त्याच्यानंतर काय बाहेर पडतो, तर ऑक्सिजन हा वायू बाहेर पडतो. लक्षात ठेवायचं आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न काय दिलेला आहे बघा, खालीलपैकी कोणते शहर भारताची सी सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखले जाते? बघा, कोणता शहर आहे भारताचे सिलिकॉन व्हॅली म्हणून ओळखले जातात? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क, बेंगलूर. लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, बेंगलूर हे शहर भारताच्या माहित भारतातील माहिती तंत्रज्ञान, यालाच इंग्रजीमध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणणार, क्षेत्राचे केंद्र मानले जाते. त्यामुळे त्याला भारताची सिलिकॉन व्हॅली असे म्हणतात. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा. प्रश्न बघा काय दिलेला आहे, भारताचे पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय ब, जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न पाहण्याआधी आपण स्पष्टीकरण बघूया. बघा, जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान पूर्वीचे हेली नॅशनल पार्क हे भारताचे पहिले राष्ट्रीय उद्यान आहे जे एकोणीसशे छत्तीसमध्ये उत्तराखंडामध्ये स्थापन झाले. ओके ओके लक्षात ठेवा. बघा, जिम कॉर्बेट हे जे राष्ट्रीय उद्यान आहे याला पूर्वीचे हेली नॅशनल पार्क असे भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान आहे. ठीक आहे, जे एकोणीसशे छत्तीस या वर्षी उत्तराखंडमध्ये स्थापन झाले. लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया. प्रश्न बघा काय दिलेला आहे, जगातील सर्वात लांब नदी कोणती? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, पर्याय ब, नाईल नदी. ओके, लक्षात ठेवा. बघा यावरची काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू.
बघा, नाईल नदी ही जगातील सर्वात लांब नदी मानली जाते, जी आफ्रिका खंडातून वाहते. ओके, जगातील सर्वात लांब नदी नाईल कोणत्या खंडातून वाहते? तर आफ्रिका खंडातून वाहते, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? तर मित्रांनो पर्याय ब हॉकी आहे, लक्षात ठेवायचं आहे. क्रिकेट हा आन्सर देसाल, ठीक आहे. क्रिकेट हा राष्ट्रीय खेळ नाही भारताचा, हॉकी आहे. ठीक आहे. बघा आता हे हॉकी खेळ कशावरून भारताचे राष्ट्रीय खेळ बनले बघा, कारण या ठिकाणी हॉकी हा भारताचा अधिकृत राष्ट्रीय खेळ मानला जातो. जरी यावर काही वाद आहेत, भारताने ऑलिम्पिकमध्ये हॉ ऑलिम्पिकमध्ये हॉकीमध्ये अनेक सुवर्णपदके जिंकली, म्हणून या ठिकाणी भारताचा राष्ट्रीय खेळ हे हॉकी आहेत मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, रेड क्रॉस संस्थेचे मुख्यालय कुठे आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब जिनेव्हा या ठिकाणी रेड क्रॉस संस्थेचे मुख्यालय आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, आंतरराष्ट्रीय रेड रेड क्रॉस आणि रेड क्रिसेंट चळवळीचे मुख्यालय स्वित्झर्लंडमध्ये स्विझ स्वित्झर्लंडमधील जिनेव्हा येथे आहे. ही एक मानवतावादी संस्था आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, भारतातील सर्वात मोठी गोड्या पाण्याची नैसर्गिक तलाव कोणता आहे? फ्रेश वॉटर लेक कोणते आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब उलर तलाव. ओके, काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करा. बघा, उलर तलाव जम्मू काश्मीरमध्ये स्थित असून तो भारतातील सर्वात मोठा गोड्या पाण्याचा नैसर्गिक तलाव आहे. ओके, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा चौदा नंबरचा प्रश्न महत्त्वाचा आहे, स्वच्छ भारत अभियान कोणत्या दिवशी सुरू झाले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा या दिवशी स्वच्छ भारत अभियान हे सुरू झाले मित्रांनो. ठीक आहे, बघा महत्त्वाचे पॉईंट या ठिकाणी दिलेला आहे. स्वच्छ भारत अभियान महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त दोन ऑक्टोबर दोन हजार चौदा रोजी पंतप्रधानांनी सुरू केले. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर पंधरा नंबरचा प्रश्न पहा, डेसिबल हे एकक कशाचे आहे? बघा डेसिबल हे जे एकक आहे हे कशाचे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क ध्वनीची तीव्रता मोजण्याचे एकक आहे डेसिबल. ओके, त्याच्यानंतर सोळा नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणता भारताच्या मिसाईलमॅन म्हणून ओळखले जातात? बघा खालीलपैकी कोणते कोण भारताच्या मिसाईल मॅन म्हणून ओळखले जातात? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क doctor A P J Abdul Kalam. Okay, काही महत्त्वाचे पॉईंट आहे. Doctor A P J Abdul Kalam यांनी भारताच्या क्षेपणास्त्र क्षेपणास्त्र यालाच मिसाईल म्हणतो आपण, आणि अणुऊर्जा कार्यक्रमात महत्त्वाचे योगदान दिले. त्यामुळे त्यांना मिसाईल मॅन म्हणून मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखले जातात. त्याच्यानंतरचा प्रश्न, प्लास्टिक बंदी लागू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब हिमाचल प्रदेश. लक्षात ठेवायचं आहे. बघा महत्त्वाचे पॉईंट आहे, प्लास्टिक बंदी लागू करणारे हिमाचल प्रदेश हे भारतातील पहिले राज्य होते. त्यांनी दोन हजार नऊ मध्येच प्लास्टिक कॅरी बॅगवर बंदी घातली होती. ओके, महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय ब पाच जून या दिवशी जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी पाच जून रोजी साजरा केला जातो. पर्यावरण पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन करण्याबद्दल जागरूकता वाढवणे हा याचा मुख्य उद्देश आहे. त्याच्यानंतर एकोणवीस नंबरचा प्रश्न प्रश्न बघा, भारताची पहिली महिला मुख्यमंत्री कोण? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर पर्याय अ सुचेता कृपलानी हे भारताचे पहिले मुख्यमंत्री महिला मुख्यमंत्री होते मित्रांनो. ठीक आहे, बघा कधी होते जर असं प्रश्न केला तर सुचेता कृपलानी हे एकोणीसशे त्रेसष्टमध्ये उत्तर प्रदेशाच्या मुख्यमंत्री बनलेल्या भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. बघा महत्त्वाचे पॉईंट आहे याच्यामध्ये. बघा सुचेता कृपलानी हे भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री बनल्या होत्या मित्रांनो. ठीक आहे, कोणत्या वर्षी बनल्या असा प्रश्न केला तर एकोणीसशे त्रेसष्ट उत्तर द्यायचं आहे. कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री बनले तर मित्रांनो उत्तर प्रदेश आन्सर द्यायचा आहे. ओके, भारताच्या पहिल्या मन काय होते तर महिला मुख्यमंत्री होत्या मित्रांनो. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर वीस नंबरचा प्रश्न प्रश्न असा आहे, संसदेच्या दोन अधिवेशनामधील कमाल अंतर किती असू शकते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ड सहा महिने एवढं अंतर असू शकते. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे. बघा भारतीय संविधानानुसार संसदेच्या दोन अशी अधिवेशनामधील कलम सहा महिन्यापेक्षा जास्त नसावे, कलम कलम अंतर. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. आशिया खंडातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? या प्रश्नाचं उत्तर सर्वांना यायला पाहिजे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ड थार वाळवंट. आशिया खंडातील सर्वात ठीक आहे, याच्यामध्ये पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न बघा, आशिया खंडातील सर्वात मोठे वाळवंट कोणते असा प्रश्न केलाय. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय ब, गोबी वाळवंट. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, कोणता उत्तर आहे? तर गोबी वाळवंट आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, गोबी वाळवंट हे गोबी वाळवंट हे आशिया खंडातील सर्वात मोठे वाळवंट आहे, जे चीन आणि मंगोलियामध्ये पसरलेले आहे. लक्षात ठेवा, कुठे? चीन आणि मंगोलियामध्ये पसरलेले आहे. सहारा वाळवंट हे जगातील सर्वात मोठे वाळवंट आहे, ते आफ्रिकेत आहे. लक्षात ठेवा, सहारा हे जे वाळवंट आहे ते जगातील सर्वात मोठे आहे आणि हे गोबी वाळवंट हे जे आहे आशिया खंडातील सर्वात मोठे वाळवंट आहे. लक्षात ठेवा, कन्फ्यूज व्हायचं नाही. मग हे हे जे गोबी वाळवंट आहे कुठे आहे? तर चीन आणि मंगोलिया याच्यामध्ये पसरलेले आहे. आणि सहारा वाळवंट कुठे? तर आफ्रिका खंडामध्ये पसरलेले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पाहूया. बावीस नंबरचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगदा कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, पीर पंजाल रेल्वे बोगदा. ओके, काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करा. पीर पंजाल रेल्वे बोगदा त्याला बन काय आहे बानहाल रेल्वे बोगदा असे म्हणतात. हा जम्मू काश्मीरमधील भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगदा आहे. बघा, जम्मू काश्मीरमधील भारतातील बघा जम्मू काश्मीरमध्ये आहे भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगदा म्हणून ओळखले जाते पीर पंजाल रेल्वे बोगद्याला. ओके, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पहा. प्रश्न काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणता विद्युत प्रवाचक good conductor of electricity electricity नाही? लक्षात ठेवा, विद्युत प्रवाचक म्हणजेच याला आपण गुड कंडक्टर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी नाही. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय ड, रबर. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करा. बघा, तांबे, चांदी, लोह हे विद्युत प्रवाच प्रवाचक आहेत, म्हणजे त्यातून वीज सहज वाहते. रबर हा विद्युत प्रवाचक नाही, तो एक विद्युत रोध, यालाच इन्सुलेटर म्हणणार आपण आहे. काय आहे? विद्युत रोधक आहे. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पहा. जी एस टी महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P I. बघा, जी एस टी भारतात कधी लागू करण्यात आली? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर पर्याय क, एक जुलै दोन हजार सतरा या दिवशी जी एस टी भारतात लागू झाली. बघा महत्त्वाचे पॉईंट, वस्तू व सेवा कर काय आहे मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, वस्तू आणि सेवा कर यालाच इंग्रजीमध्ये काय दिलेलं आहे? गुड्स सर्व्हिस टॅक्स, याला जी एस टी म्हणतो आपण. भारतामध्ये एक जुलै दोन हजार सतरा रोजी लागू करण्यात आला, जो एक देश एक कर या संकल्पनेवर आधारित आहे. बघा, महत्त्वाचे पॉईंट आहे, नोट करून ठेवायचं मित्रांनो. त्याच्यानंतर आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क गुरु. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, गुरु जु गुरुला इंग्रजीमध्ये ज्युपिटर म्हणतात, लक्षात ठेवा. हा सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. ओके, चला मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक करायचं आहे. ठीक आहे, चला टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले नसाल तर टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट तुम्हाला मिळत जाईल मित्रांनो. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.